नमस्कार, शाहू न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. भोगावती शिक्षण प्रसारक मंडळाचा निकाल जाहीर होतोय आणि आत्ताची साडे अकराची लेटेस्ट अपडेट आम्ही आपल्यापर्यंत पोचवत आहोत. सकाळपासून जर बघितलं तर अकरा हजार तीनशे मतं ही करवीर तालुक्यातील मोजून झालेली होती. त्यानंतर आता कुठंतरी बघितलं तर राधानगरी तालुक्यातील चार हजार शंभर मतं ही मोजून झालेली आहेत. आणि या चार हजार शंभर मतामध्ये जर विचार केला आणि जर बघितलं तर कुठंतरी सकाळपासून असं वाटत होतं की या मतदारसंघामध्ये राधानगरी तालुक्यामध्ये कुठंतरी विमान हे अ, वाढलं जाईल, पण असं कदापि होताना इथं अ, पाहावयास मिळत नाही. प- अ, या ठिकाणी सध्या जर बघितलं तर विमान हे कबशी हे पाचशे मतानं अजून देखील लीडनं आहे आणि टोटल जर लीड बघितलं कबशीचं तर सत्ताधारी आघाडीचं लीड हे कुठंतरी बाराशे ते तेराशेच्या आसपास लीड इथं कुठंतरी आपल्याला पाहावयास मिळत आहे. आणि अजूनही आपल्याला क्षणाक्षणाचे अपडेट आणि टोटल जर निकाल बघितलं तर बारा ते एकच्या सुमारास हा निकाल पूर्णपणे जाहीर होण्यासाठी वेळ जाऊ शकतो आणि तोपर्यंत आम्ही आपल्यापर्यंत सटीक माहिती पोहोचवणार आहोत. अजूनपर्यंत आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. धन्यवाद.